माननीय पोलीस आयुक्त यांच्या पुढाकारातून शहरातील सर्व झोनमध्ये जनसंवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. मांजरी या चौकीच्या हद्दीमध्ये प्रथमच जनसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी नागरिकांनी आम्हाला भरपूर प्रतिसाद दिला आणि खरोखरच मी नागरिकांचे आभार मानतो की पोलिसांना माहिती नसणाऱ्या बऱ्याचशा अडीअडचणी त्यांनी या ठिकाणी मांडल्या. आम्ही सविस्तरपणे त्या ऐकून घेतल्या आणि त्यांना आज ग्वाही दिलेली आहे की पुढील 10 ते 15 दिवसामध्ये या सर्व समस्यांचं आम्ही निराकरण करणार आणि यापुढे सुद्धा असे जनसंवादाचे कार्यक्रम पोलीस दलाच्या वतीनं सुरूच राहतील असं मी आपल्याला ग्वाही
या ठिकाणी मांजरी पोलीस चौकी येथे माननीय पोलीस आयुक्त अमितेश कुमार सर यांच्या सूचनेप्रमाणे व मार्गदर्शनाप्रमाणे आजच्या जनसंवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पोलिसांचे आद्य कर्तव्य हे गुन्हे प्रतिबंध करणे, कायदा व सुव्यवस्था अबाधित राखणे, जनतेच्या जीवाचे आणि मालमत्तेचे रक्षण करणे. हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा जनतेचा आणि पोलिसांचा सुसंवाद होईल. जशी आमची जबाबदारी आहे गुन्हे प्रतिबंध करण्याचा, हे तेव्हाच शक्य आहे जेव्हा जनतेशी आमचा सुसंवाद चांगला राहील, जनतेकडून चांगल्या प्रकारे माहिती उपलब्ध होईल. त्या कारणासाठीच या आजच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आपण मांजरी ग्रामस्थांनी अतिशय उत्तम प्रतिसाद या कार्यक्रमाला दिलेला आहे. याकरता मी हडपसर पोलीस स्टेशनतर्फे मांजरी ग्रामस्थांचे, नागरिकांचे व कार्यक्रमात उपस्थित सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज जनसंवाद पोलिसांकडनं घेण्यात आला आणि त्याच्याबद्दल मी पोलीस परिमंडळ 5चे DCP Shinde साहेबांचे आभार मानन, त्याच्यानंतर उदमले मॅडमचे आभार मानन, आमचे सिनियर PI त्यांचे आभार मानन आणि सर्व पोलीस स्टेशनचे आभार मानन की त्यांनी आज मांजरी गावाचा संवेदनशीलपणे विचार घेतला. लोकांचे ॲक्च्युली पोलिसांकडे जायला जी भीती आहे ती भीती मारायचा प्रयत्न केला. त्याबद्दल मी सर्व मांजरीच्या लोकांतर्फे सर्व अधिकाऱ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज पहिल्यांदा मांजरीच्या नागरिकांकरता पोलिसांनी आज राजकुमार शिंदे साहेब स्वतः आले, त्याबद्दल आम्हाला ACP madam आल्या, आमच्या हडपसर चौकीचे PI होते, ट्रॅफिकचे PI होते, इथे सर्व कर्मचारी आले होते. आज अतिशय आनंदाचा दिवस झाला की आज मांजरीच्या नागरिकांना खरोखर त्यांच्या समस्या मनमोकळेपणाने मांडता आल्या. त्यामध्ये ट्रॅफिकचे विषय असतील, गुन्हेगाराचे विषय असतील आणि शिंदे साहेबांनी जे मार्गदर्शन केलं ते अतिशय चांगलं होतं.
असे चांगलं होतं की सर्वसामान्य लोकांच्या मनात जी पोलिसांची भीती होती ती भीती साहेबांनी घालवली. साहेबांनी स्पष्ट आणलं की आम्ही पण तुमच्यातले आहोत, नागरिकांनी आमचा कान नाक डोळे बना, जेणेकरून नागरिकांना आम्हाला माहिती दिल्यानंतर आम्हाला त्या व्यक्तीवर प्रत्यक्षात चांगल्या पद्धतीने कारवाई करता येईल आणि नागरिकांमध्ये एक विश्वास संपन्न झाला. इथं येणाऱ्या बाहेरच्या गावच्या मुली, शिक्षणाकरता आलेल्या मुली असतील, बाहेरगावचे नागरिक असतील, तर काही भाडेकरी असतील किंवा कुठले लोक असतील, ह्यांना अनेक समस्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाची समस्या होती जी ट्रॅफिकची, की मांजरी हडपसर निघणार, मांजरीत निघालो आपण, अण्णासाहेब मगर कॉलेजपासून ते मांजरी गावापर्यंत आपण येतो. रस्त्याच्या दोन्ही बाजूला जे अतिक्रमण झालेली आहेत, रस्ता इतका मोठा असून, त्याकरता साहेबांनी इथं ट्रॅफिकचे PI साहेबांना बोलून घेतलं होतं आणि त्यांना स्ट्रिक्टली वॉर्निंग दिली की हे प्रश्न उद्या सुटला पाहिजे. त्याकरता महानगरपालिकेला बरोबर घ्या, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विश्वास घ्या आणि आम्ही पण आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगणार आहे आणि हे एकत्र मिटिंग लावून देणार आहेत, जेणेकरून मांजरीतलं येणाऱ्या माणसाला ट्रॅफिकचा कुठल्याही प्रकारचा अडथळा नको. तर मी मांजरी गावच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने साहेबांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो की साहेबांनी मोठा वेळ दिला आम्हाला.
जनसंवाद या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आला. त्यामध्ये ज्या समस्या मांडल्या गेल्या त्या अतिशय चांगल्यारीत्या समस्या मांडल्या गेल्या आणि त्या समजून घेतल्या गेल्या. साहेबांनी ज्या समस्या या ठिकाणी सांगितल्या त्या समस्येवर त्यांनी अतिशय चांगल्यारीत्या मार्गदर्शन करून त्या सोडवण्याचा प्रयत्न करणार असं साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि साहेबांचं मार्गदर्शन अतिशय सर्व नागरिकांना चांगल्या प्रकारे मिळालेलं आहे. आणि साहेबांनी जे आत्ता सांगितलं त्याप्रमाणे जे लोकांच्या मनामध्ये जे पोलिसांविषयी भीती होती ती भीती निर्माण झालेली भीती त्यांनी घालवलेली आहे. खऱ्या अर्थानं साहेबांनी एक मार्गदर्शन करून ज्या नागरिकांना पोलिसांमध्ये मिक्स करून पोलीस दलामध्ये जरी पोशाखात नसले तरी सिव्हिल ड्रेसमध्ये असलेले पोलीसच आहात आणि तुम्ही ते काम करू शकता असं उत्तेजित करून त्यांना त्या कामासाठी आपण या ठिकाणी सहभागी करून घेतलं, त्याबद्दल साहेबांचं मी मनपूर्वक आभार मानतो.